आपल्यासोबत ज्यांची आज निवड झालेली आहे उपसरपंच म्हणून सौ भाग्यश्री विनोद शिंदे आपल्यासोबत आहेत. उपसरपंच पदावर त्यांची नेमणूक झालेली आहे, तर त्यांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊ.
मी सौ भाग्यश्री विनोद शिंदे, माझी आज बिनविरोध उपसरपंच म्हणून निवड झालेली आहे आणि सर्व आमचे सर्व पद पदाधिकारी आणि अण्णा आणि दादा त्यांचे मनापासून खूप खूप आभार आहे.
आपले उपसरपंच म्हणून निवड झालेली आहे, तर आपण कशा प्रकारे येणाऱ्या काळात काम करणार आहे?
मी आज माझी उपसरपंच म्हणून निवड झालेली आहे. अण्णा आणि दादा आणि आमचे पूर्ण सदस्य बॉडी, आम्ही अण्णा आणि दादा ह्यांच्यासोबत राहून पूर्ण गावाचा विकास करू. माझी उपसरपंच म्हणून निवड झाल्याबद्दल पूर्ण शिंदवणे गाव आणि ग्रामस्थांचे सगळ्यांचे आभार मानते.
आपल्यासोबत शिंदवणे गावच्या सरपंच सारिका महाडिक आहेत, त्या देखील या निवडीबद्दल त्यांचं आपण मत जाणून घेऊ.
सारिका दीनानाथ महाडिक, शि- अं, शिंदवणे गावचे सरपंच सौ भाग्यश्री भाग्यश्री विनोद शिंदे यांना अं, उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
आपल्यासोबत शिंदवणे गावच्या माजी महिला सरपंच मनीषा महाडिक आहेत, यांचं देखील आपण मनोगत जाणून घेणार आहोत.
मी मनीषा अण्णा महाडिक, माजी सरपंच अ, भाग्यश्री विनोद शिंदे यांची अ, बिनविरोध उप सरपंचपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
ही निवड झालेली आहे, तर आपण एक गावातल्या महिलांना काय सांगाल?
शिंदवणे गावातल्या महिलांनी अ, घरातून थोडंसं बाहेर पडून समाजकार्यात व इतर अ, कार्यक्रमात भाग घ्यावा व सहभाग करावा. सौ भाग्यश्री विनोद अ, शिंदे यांची उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल सर्व महिलांतर्फे मी हार्दिक अभिनंदन करते.
बासष्ट वर्षानंतर या ठिकाणी अनुसूचित जातीचा तथा बौद्ध उमेदवार सौ भाग्यश्री विनोद शिंदे यांची बिनविरोध उपसरपंच पदावर नेमणूक झालेली आहे. आपल्यासोबत शिंदवणे गावचे तंटामुक्ती अध्यक्ष गणेशदादा महाडिक आहेत, तर ही निवड कशी झालेली आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
मी गणेश भाऊसाहेब महाडिक, विद्यमान तंटामुक्ती अध्यक्ष. आज माझ्या शिंदवणे गावामध्ये ग्रामपंचायतीच्या वतीनं माजी उपसरपंच सागरजी खेडेकर यांचा राजीनामा ग्रामपंचायतीमध्ये आल्यानंतर आज या ठिकाणी उपसरपंच पदाची निवड संपन्न झाली. शिंदवणेच्या सरपंच सारिकाताई महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली आज भाग्यश्री विनोद शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. खऱ्या अर्थानं दलित समाजामध्ये आज गेल्या बऱ्याच वर्षापूर्वी या ठिकाणी उपसरपंच म्हणून निवड बौद्ध समाजामध्ये झाली नव्हती, परंतु आज आमच्या गावातील सगळ्या प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये निर्णय या ठिकाणी झाला आणि म्हणून एक भाग्यश्री शिंदे यांच्या वतीनं, यांच्या रूपानं खऱ्या अर्थानं उपसरपंच म्हणून जबाबदारी या ठिकाणी दिली. आज आपण पाहतो आमच्या ग्रामपंचायतीमध्ये जास्त महिला सदस्य जास्त असल्यामुळं आज सरपंच सुद्धा महिला आहेत आणि उपसरपंच म्हणून सुद्धा महिलाच काम पाहणार आहेत. भाग्यश्री शिंदे यांच्या रूपानं आज दलित वस्ती असेल आणि शिंदवणे गाव असेल याच्यामध्ये खूप काही विकास कामं घेऊन त्यांना पुढं जायचं आहे आणि त्यांनी अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. मी त्यांचं गावच्या वतीनं मनापासून आभार मानतो.
अ, आगामी काळामध्ये शिंदवणे गावामध्ये आपलं विकासाचं धोरण काय असणार आहे?
शिंदवणे गावामध्ये अनेक विकास या ठिकाणी होत चाललेले आहेत, आपण सर्वजण पाहतो. मग त्याच्यामध्ये रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असेल, स्वच्छतेचं काम असेल, अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम हे चालू आहे आणि प्रत्येक गावामध्ये हे काम चालूच असतं. परंतु आमच्या गावामध्ये एक आगळा वेगळा उपक्रम आमच्या ग्रामपंचायतीच्या परिसरामध्ये मुलांना, लहान मुलांना खेळायचं ग्रा मैदान असेल, त्या ठिकाणी गार्डन असेल, अनेक व्यसनापासून जी काही माणसं या गावामध्ये आहेत ते त्या ठिकाणी कशी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी व्यसन सोडून चांगला संसार त्या ठिकाणी करतील हा हेतू खऱ्या अर्थानं ग्रामपंचायतीचा आहे. थोड्याच दिवसामध्ये ग्रामपंचायतीच्या परिसरामध्ये अनेक वेगवेगळे उपक्रम लहान मुलांसाठी असतील, माता भगिनींसाठी असेल, वयस्कर माणसं त्या ठिकाणी आहेत, सगळ्यांसाठीच या परिसरामध्ये अनेक उपक्रम भविष्यामध्ये घेण्याचा निर्णय या ग्रामपंचायतीचा आहे.
आपण या निवडीच्या माध्यमातून शिंदवणे गावातील अ, नागरिकांना काय संदेश द्याल?
खऱ्या अर्थानं जी उपसरपंच म्हणून निवड झाली ते आमच्या भाग्यश्रीताई शिंदे यांची निवड झालेली आहे. एक महिला आणि एक चांगल्या सुशिक्षित असणाऱ्या महिला त्या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यांचा जो वार्ड आहे त्या वार्डामध्ये अनेक विकासाची कामं त्यांनी हातात हातामध्ये घ्यायचा निर्णय या ठिकाणी केलेला आहे. जे काय गावामध्ये अनेक विकासाची कामं आहेत, जे काही मुद्दे आहेत त्या घेऊन खऱ्या अर्थानं आमच्या उपसरपंच भाग्यश्री शिंदे या काम करतील अशी अपेक्षा या ठिकाणी आहे. ठिकाणी ग्रामपंचायतीचा सरपंच असतील, माजी उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सर्व सदस्य असतील, यांचं खऱ्या अर्थानं मी मनापासून आभार मानल की ज्यांचं नाव एकमेव नाव भाग्यश्री शिंदे यांचं उपसरपंच पदासाठी आलं आणि सगळ्यांनी त्याला सहमती दिली, त्याच्या यांच्या वतीनं मी गावच्या वतीनं आपल्या सर्वांच्याच वतीनं मी सर्वांचं मनापासून आभार मानतो.